तालयोगी तबला विद्यालयाच्या वतीने आयोजित तबला व पखवाज कार्यशाळेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड शहरातील श्रीनगर भागातील प्रशांत गाजरे संचलित तालयोगी तबला विद्यालयाच्या वतीने दिनांक पंचवीस ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नांदेड शहरातील गिरिराज मंगल कार्यालय या ठिकाणी तबला व पखवाज कार्यशाळेला दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाली असून तालयोगी पद्मश्री पंडित सुरेश तळवळकर यांचे शिष्य प्रशांत गाजरे हे या कार्यशाळेला प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून मार्गदर्शन करीत आहेत. तबला व पखवाज वादनातील बल, निकास, रियाज, अक्षरांचा रियाज, अक्षर काढण्याची पद्धत, तिहाईचा अभ्यास, घराणेदार कायदा, रेला पेशकर, बंदिशी चक्रधार, तबल्यातील जातींचा अभ्यास आदी विषयांचा सखोल अभ्यास या कार्यशाळेच्या माध्यमातून केला जात असून तबला व पखवाज वादनातील मध्यम ते प्रगत पातळीवरील विद्यार्थ्यांसाठी ही एक मोठी संधी आहे. या कार्यशाळेमध्ये नांदेडसह आजूबाजूच्या जिल्ह्यातील विद्यार्थी सहभागी झाले असून या कार्यशाळेला विद्यार्थ्यांचा उत्तमरित्या प्रतिसाद मिळत असल्याचे प्रशांत गाजरे यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, अ, माझं नाव मी प्रशांत गाजरे. अ, तालयोगी तबला विद्यालयातर्फे पंचवीस, सव्वीस व सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी तबला व पखवाज कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. ही या या कार्यशाळेचा आयोजित करण्यामागचा जो हेतू आहे की मुलांना तबला, पखवाज किंवा शास्त्रीय भारतीय शास्त्रीय संगीत शिकण्याकडे त्यांचा कल वाढावा, ही आमची प्रामाणिक भावना आहे. आणि अ, यामध्ये पूर्ण प्रात्यक्षिक वादनासहित ही कार्यशाळा असेल. गिरिराज मंगल कार्यालय येथे ही पत- अ, कार्यशाळा चालू आहे. अ, वर्षातून एक वेळेस आम्ही याचं दर दरवर्षी एकदा मे मध्ये याचं आयोजन करतो आणि असा मानस आहे की वर्षातून कमीत कमी तीन वेळेस अशी कार्यशाळा व्हावी, पण पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. अतिशय चांगला प्रत प्रतिसाद आहे कार्यशाळेला. जवळजवळ एक चाळीस एक मुलं सध्या शिकतायत इथे आणि पूर्ण वेळ राहून इथे हे मुलं शिकणार आहेत. मेसेज हाच आहे की ही कला प्रत्येकाने शिकावी असा मेसेज आहे. कॉन्सन्ट्रेशनसाठी ही अतिशय चांगलं एक वे आहे हे होण्यासाठी आणि मुलांची यातून एक आणि ही विद्या शिकून त्यांचं अं, म्हणजे त्यांच्या अकॅडमिक ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांना याचा खूप फायदा होतो असं माझं मत आहे. त्यामुळे प्रत्येकाने ही शिकावी असं वाटतं.
शहरामध्ये आपली अकॅडमी देखील आहे.
हो, माझं इथे तालयोगी तबला विद्यालय म्हणून आहे. मागच्या दहा वर्षापासून मी इथे विद्यादानाचं काम करत आहे, प्रयत्न करतोय. अं, विवेकनगर येथे माझी स्वतःची अकॅडमी आहे. ही कार्यशाळा म्हणजे त्या त्यासाठीच केलेला प्रयत्न आहे की सर्वांनी ही विद्या शिकावी, तबला व पखवाज.
किती विद्यार्थी सहभागी आहेत?
आता सध्या या कार्यशाळेमध्ये चाळीस विद्यार्थ्यांचा सहभाग आहे आणि बाहेरगावून पण इथे विद्यार्थी आलेले आहेत, जालन्यावरनं आलेले आहेत, बरेच बाहेरगावून पण विद्यार्थी आलेले आहेत इथे.
तालयोगी तबला विद्यालय नांदेड हा जो कार्यशाळा आहे, मागच्या दोन वर्षापासून मी स्वतः जवळ बसून अटेंड करतोय, ऐकतोय आणि हा इतका उपयोगी उपक्रम आहे की शास्त्रीय संगीत आणि सुगम संगीत हा तबला जो विषय आहे तो अनेक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, हाच एक मानस आहे श्री प्रशांत गाजरे यांचा. आणि आपल्या नांदेड शहराला अभिजात संगीताची जी देणगी आहे तोच वारसा श्री प्रशांत गाजरे हे पुढे नेत आहेत. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. अनेक विद्यार्थी जालना, परभणी, नायगाव इथून येत आहेत आणि लहान लहान मुलांपर्यंत तबला हा प्रॉपर विषय आहे. तो रियाज, लयकारी अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, ते प्रॉपर विद्यार्थ्यापर्यंत गेलं पाहिजे हेच आमचा मानस आहे आणि या तालयोगी विद्यालयात सुद्धा मानस आहे.
आज पहिला दिवस आहे कार्यशाळेचा, तर अं, सगळ्यांना शिकायला भेटणार आहे. अं, बाहेरचे पण विद्यार्थी भरपूर आलेले आहेत, तर सगळ्यांना अं, क्लास व्यतिरिक्त पण शिकायला भेटेल अं, चांगलं आणि थोडं तालाच्या दृष्टीने आणि अं, वाजवण्याच्या दृष्टीने अं, वेगवेगळे प्रकार वगैरे सगळं शिकायला भेटते. मागच्या वर्षी पण कार्यशाळा सहभागी झालेली होती आणि चांगल्या पद्धतीने पार पडलेली होती मागच्या वर्षी सुद्धा, तर यावर्षी सुद्धा चांगला प्रयत्न आहे. प्रशांत गाजरे सरांचं नांदेडमध्ये मार्गदर्शन अतिशय उत्तमरित्या चालू आहे. तसंच नांदेड सो व्यतिरिक्त आजूबाजूचे आहेत, म्हणजे परभणी, औरंगाबाद, ब- संपूर्ण मराठवाड्यामध्ये अ, चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन अ, लाभत आहे विद्यार्थ्यांना.
कार्यशाळेचा आपल्याला लाभ होतो?
हो, स- कार्यशाळेचा नक्कीच सगळ्या विद्यार्थ्यांना लाभ होईल आणि ते नक्कीच त्यांच्या वा वा- वादनशैलीमध्ये आणि अ, शिकण्यामध्ये अ, प्रगती होईल.
आपण लोकल आहात की बाहेरून आलात?
नाही, आम्ही लोकल आहेत. बाहेरचे पण विद्यार्थी भरपूर स- समाविष्ट झालेले आहेत.